तुमच्या वागण्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात, म्हणून या 10 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, लोक आपल्याला कसं वागवतात हे ठरविण्याचा एक मोठा भाग आपल्या स्वतःच्या वागण्यावर असतो. जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, समाजात आदर मिळवायचा असेल तर काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये आपण अशाच 10 महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत, ज्या तुमच्या व्यक्तिमत्वाला आणखी प्रभावी बनवतील. नंबर 1, आत्मविश्वास ठेवा पण अहंकार नाही. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने वागता तेव्हा लोक तुमचा आदर करतात, पण जर अहंकार दाखवला तर लोक तुमच्यापासून दूर जातात. आत्मविश्वास आणि विनम्रता याचा योग्य तो समतोल ठेवा. नंबर 2, शब्दापेक्षा कृती अधिक बोलतात. फक्त मोठमोठ्या गोष्टी करू नका, त्याऐवजी त्या सिद्ध करा. तुमच्या कृतीत तुमचं खरं व्यक्तिमत्व दाखवतात. नंबर 3, इतरांना आदर द्या. जर तुम्हाला इतरांकडून सन्मान हवा असेल तर आधी तुम्ही इतरांना तो द्या. लहान असो वा मोठा, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करा. नंबर 4, संयम आणि शिस्त बाळगा. क्रोध आणि उतावळीपणा तुमच्या प्रतिमेला नुकसान पोहोचवतात. शांत आणि संयमी राहणाऱ्या लोकांना नेहमीच जास्त आदर मिळतो. नंबर 5, जबाबदारी स्वीकारा. चुका टाळण्याऐवजी त्यांना स्वीकारा आणि दुरुस्त करा. जबाबदारी स्वीकारणारे लोक नेहमी विश्वासार्ह ठरतात. नंबर 6, नेहमी शिकत राहा. जग बदलत असतं, नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा. जेव्हा तुम्ही सतत शिकत राहता तेव्हा लोक तुमच्याकडे आदराने पाहतात. नंबर 7, वक्तशीर राहा. वेळेचं महत्त्व ओळखा. उशीर करणाऱ्या किंवा शब्द पाळत नाहीत अशा लोकांबद्दल नकारात्मक छाप पडते. नंबर 8, आत्मसंयम बाळगा. भावनावर नियंत्रण ठेवा. विशेषतः राग, निराशा आणि अहंकार यावर विजय मिळवा. संयम असलेले लोक अधिक प्रभावी असतात. नंबर 9, सकारात्मक राहा. नकारात्मकता तुमची प्रतिमा खराब करू शकतात. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि इतरांमध्ये चांगली ऊर्जा पसरवा. नंबर 10, प्रामाणिक राहा. प्रामाणिक आणि विश्वासार्ह लोकांना समाजात नेहमीच मोठं स्थान मिळतं. खोटं बोलणं, फसवणूक करणं यामुळे तुमची किंमत कमी होते. मित्रांनो, लोक तुमच्या वागण्यावरून तुमची किंमत ठरवतात, म्हणून या 10 गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानुसार वागा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.